श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्र अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्येय नमः. नामधारक मने सिद्धासी, पुढे अवतार जाहले कैसी, विस्तारुनिया आम्हासी सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे एक वत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्र स्त्रियेशी. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती गुरु उपदेशी. देहवासना असता तियेसी, पंचत्व पावली तये वेळी. झाला जन्म पुढे तिसी, कारंज नगर उत्तर देशी. वाजसनीय शाखेशी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी ऐसी. आरोपिले स्नेहेसी, माता पितरी परियेसा. वर्धता माता पित्या ग्रही, वाढली कन्या अतिस्नेही. विवाह करीती महोत्साही, देती विप्रासी तेची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण. त्यासी दिधली कन्यादान अति प्रीती करोनी. तया माधव विप्रा घरी शुभाचरे होती नारी. वासना तिची पूर्वापरी, ईश्वर पूजा करीतसे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभय वर्ग मनोमानसी. प्रदोष पूजा अति हर्षी, करीती भक्त पुरस्सर. मंदवारी त्रयोदशीशी, पूजा करीती अति विशेषी. तव वत्सरे झाली षोडशी, अंतर्वतनी झाली ऐका. मास तृतीय पंचमेसी, उत्साह करीती अनेक वर्षी. उत्तम डोहळे होती तियेशी, ब्रह्मज्ञान बोलतसे. करीती उत्साह मास जाती, द्विज करी सीमती. अक्षवाने ओवाळीती आरती, सुवासिनी मिळोनिया. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभ दिवशी. पुत्र जाहला म्हणून हर्षी, निर्भर होती माता पिता. जन्म होताची तो बाळक, ओमकार शब्द म्हणतसे अलौकिक. पाहुनी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणोनी तये वेळी. जातक कर्म करी तो ब्राह्मण, विप्रासी देत दक्षिणादान. ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पाहोनिया. सांगती ज्योतिषी त्या द्विजाशी, मुहूर्त बरवा असे विशेषी. कुमार होईल कारणिक पुरुषी, गुरु होईल सकळिका. याचा अनुग्रह होईल जासी, तो वंद्य होईल विश्वासी. याचे वाक्य होईल परिस, चिंतामणी याचे चरण. अष्टही सिद्धी याचे द्वारी, ओळगत राहतील निरंतरी. नवनिधी त्याच्या घरी, राहती एक द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणी सुत पूज्य होईल त्रिभुवनात. याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होतील परियेसी. होईल हा अवतार पुरुषी आम्हा दिसतसे भरवसी. संदेह न धरावा मानसी म्हणोनी करीती नमस्कार. म्हणती समस्त द्विजवर सांगती जनकासी उत्तर. याचेनी महादैन्य हरे भेने नलगे कळीकाळा. तुमचे मनी जे जे वासना सर्व साधेल निर्गुणा. याते करावे हो जतना निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवोन सांगता झाला विद्वजन. जनक जननी संतोषन देती दान वत्साभरणे. सांगोनी गेले ब्राह्मण स्तोम माता पिता अति प्रेम. दृष्टी लागेल म्हणून विषम निंबलोन ओवाळीती. व्यवस्था फाकली नगरात अभिनव आजी देखिले म्हणत. उपजता बाळ ओंकार जपत आश्चर्य म्हणती सकळ जन. नगर लोक इष्टमित्र पहावया येती विचित्र. दृष्टी लागेल म्हणून मात्र माता न दाखवी कवनासी. माया मोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणून. अंगारा लाविती मंत्रोनी रक्षा बांधिती कृष्णसुते. परमात्मयाचा अवतार दृष्टी त्यासी केवी संचार. लौकिक धर्म ममत्कार माता पिता संरक्षिती. वर्तता बाळ येणे परी दिवस दहा झालियावरी. नामकरण पुरसरी ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालग्रामदेव म्हणत जन्मनाम झाले ख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बळ बाळकावरी प्रतिपाळ करीती प्रीती करी. माता म्हणतसे एरी न पुरे क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे तये वेळी स्तनी दूध थोडे बाळा. एखादी मिळवा का अवळा स्तनपान देवऊ. अथवा आणा मेशी एक आपुले स्तने न शमे भूक. ऐकुनी हासे बाळक स्पर्श करी स्तनासी सव्यकर. स्तनी स्पर्श होताची कर बत्तीस धारा वाहे क्षीर. वस्त्र भिजोनी विचित्र वाहो लागे भूमीवरी. विस्मय करीती जनक जननी प्रकट न करीती गौप्यगुणी. नमन करीती बाळक चरणी माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी पर्यदे गाय अति हर्षी. न राहे बाळक पाळणेसी सदा खेळे महीवरी. वर्धे बाळ येणे परी माता पिता ममत्कारी. वर्धता झाला संवत्सरी न बोले बाळक वनासवे. माता बोलवी कुमरासी बोले शब्द ओंकारेसी. चिंता करीतसे मानसी मुके होईल म्हणोनी. पुसती जाण ज्योतिषाशी म्हणे बोल नये काय यासी. उपाय असेल यास विशेषी म्हणोनी पुसे वेळोवेळी. सांगती जाण ज्योतिषी आराधावे कुलदेवतेसी. अर्कवारी अश्वत्थ पर्णेसी अन्न घालावे तिन्ही वेळा. एक म्हणती होईल मुके यासी शिकवावे बरव्या विवेके.
बाळ बोल बोलू शिके म्हणोनी सांगती विनोदे. हासोनी ओंकार उच्चारी बाळ आणिक नेने बोल केवळ. विस्मय करिताती लोक सकळ ओंकार शब्द ऐकोनी. एक म्हणती नवल झाले सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐकतो बोल सकळ जाणुनी न बोले कवन्या गुणे. काही केलिया न बोले सुत चिंता करिताती माता पिता. पित्रासी जाहली वर्षे सात मुका झाला दैवयोगे. सातवे वर्ष कुमरासी योग्य झाला मुंजीशी. पुसताती समस्त ब्राह्मणासी केवी करावे म्हणोनिया. विप्र म्हणती तया वेळा संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयनावे केवळा अष्टपुरुषे होऊ नये. माता पिता चिंता करीती उपदेशावे कवने रीती. मुका असे हा निश्चिती कैसे देव झाले आम्हा. कैसे दैव जाहले आपुले ईश्वर गौरी आराधिले. त्रयोदशी शिवाशी पूजिले वाया झाले म्हणतसे. ईश्वरे तरी दिधला वरू सुलक्षण झाला कुमरू. न बोले आता काय करू म्हणोनी चिंती शिवासी. एकची बाळ आमुचे कुशी आणिक न देखो स्वप्नेसी. वेष्टिलो होतो आम्ही आशी आमुते रक्षील म्हणोनी. नव्हेच आमुचे मनीचा वास पुत्र झाला निर्वाणवेश. काय वर दिधला त्या महेशे शनी प्रदोषी पूजिता म्या. ऐसे नाना परी देखा जननी करी महादुःखा. जवळी येऊनी बाळक संबोखित मातेसी. घरात जाऊनी तिये तये वेळा घेऊनी आला लोखंड सबळा. हाती धरिताची निर्मळा झाले सुवर्ण बावन कशी. आणोनी देतसी मातेसी विस्मय करी बहुवसी. बोलावूनिया पतीसी दाविती झाली तये वेळी. गौप्य करीती तये वेळा मंदिरात नेले तया बाळा. पाहती त्याची बाळलीला आणिक लोह हाती देती. अमृतसृष्टी पाहता स्वामी समृद्धी झाली सर्व हेमी. विश्वास धरिती मनोधर्मी होईल पुरुष कारणिक. मग पुत्रा ते आलिंगोनी विनविताती जनक जननी. तू तारका शिरोमणी कारणिक पुरुष कुळदीपका. तुझेनी सर्वस्व लाधले बोलता आम्ही नाही ऐकले. अज्ञान मायेने वेष्टिले ऐके ऐसे म्हणो तुज. आमुचे मनीची वासना तुवा पुरवावी नंदना. तुझे बोबडे बोल आपणा ऐकवावे पुत्रराया. हास्यवदन करी बाळ यज्ञोपवीत दावी गळा. कटी दावी मौजी स्थळा म्हणोनी दाखवी मातेसी. संज्ञा करोनी मातेसी दावी बाळक संतोषी. पूजी बांधिताची आपणासी येईल म्हणे बोल सकळ.
माता पिता संतोषती. विद्वांस ज्योतिषी पाचारिती व्रतबंध मुहूर्त लग्न पाहती सर्व आयती करिते झाले. केली आयती बहुतांपरी रत्नखचित अलंकारी मायामोहे प्रीतिकरी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखा परत्वे वेद पढती इष्ट सोयरे दायिज गोत्री समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार उभारिले मंडपाकार आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्ये वेचितसे. नगर लोक विस्मय करीती मूकपुत्रासी आवडी आयती द्विजा लागली असे भ्रांती वृथा करीतो द्रव्ये आपुले. इतुके वेचुनी पुत्रासी व्रतबंध करील परियेसी गायत्री केवी उपदेशी करील आचार कवने परी. एक म्हणती हो का भलते मिष्टान्न आम्हासी मिळते देकार देतील हिरण्यवस्त्रे चाड नाही त्याचे मंत्रा. ऐसे नाना परीचे लोक विचार करीती अनेक माता पिता अत्यंत दुःख देवदेवक करिताती. चौलकर्म एरे दिवसी भोजन चौल मनीसी पुनर्भंग्य करोनी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती द्विज समस्त सहभोजन करावया माता घेऊनी गेली मंदिरात. भोजन करोनी माते सवे निरोपे तो एक भावे मुजी बंधन ऐसे करावे म्हणोनी आला पित्याजवळी. गृहोक्त मार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळका सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देती परियेसी बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवना पुढे. गायत्री मंत्र कुमरासी होता भिक्षा घेऊनी आली माता वस्त्रभूषणे रत्नखचिता देती झाली तयावेळी. पहिली भिक्षा करू घेऊनी करी आशीर्वचन देती नारी बाळ ऋग्वेद म्हणोनी उच्चारी आचार धर्मे वर्ततसे. पहिली भिक्षा येणे परी देती झाली प्रीती करी अग्निमीळे पुरोहित उच्चारी ब्रह्मचारी तयावेळी. दुसरी भिक्षा देता माता उच्चार केला यजुर्वेद ईश्वेत्वा लोक समस्त तटस्था माथा तुकिती तये वेळी. तिसरी भिक्षा देता माता म्हणे सामवेद पुढे आता अग्रगायही गायन करीत तिन्ही वेद म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी पाहाती हर्ष निर्भरी मुखे बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक याते म्हणो नये नर होईल देवाचा अवतार म्हणोनी करीती नमस्कार जगद्गुरु म्हणोनिया. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे एक तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. नव्हती बोल तुझे मिथ्या निर्धार राहिला माझिया चित्ता निरोप द्यावा आम्हा त्वरिता जाऊ तीर्थे आचरावया.
आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियेसा. ऐकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटली अतिगहन बाष्प निघताती लोचनी आली मूर्छना तये वेळी. निर्जीव होऊनी क्षणेक करीती झाली महाशोक पुत्र माझा तू रक्षक म्हणोनी केली आशा बहु. आमुते रक्षिशी म्हणोनी होती आशा बहु मनी न बोलसी आम्हासवे याचे गुणी मुके म्हणविसी आपणासी. न ऐको कधी तुझे बोल आता ऐकता संतोष होईल ईश्वरपूजा आले फळ म्हणोनी विश्वास केला आम्ही. ऐसे नाना परी देखा पुत्रासी म्हणे ते बाळिका आलिंगोनी कुमारका कृपा भाकी तये वेळी. ऐकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान नको खेदवू अंतकरण आम्हा करणे तोची असे. तू ते आणखी पुत्रचारी होतील माते निर्धारी तुझी सेवा परोपरी करतील मनोभावेसी. तू आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वापार म्हणोनी मस्तकी ठेविती कर मग तिसी जाहले जाती स्मरण. पूर्वजन्मीचा वृत्तांत स्मरता जाहली विस्मित श्रीपाद वल्लभ स्वरूपता दिसतसे तो बाळक. देखोनी माता तये वेळा नमन केले चरणकमळा श्रीपाद उठवूनी अवलीळा सांगती गोप्य अवधारी. एक माते ज्ञानवंती हा बोल करी हो गुप्ती आम्ही संन्यासी असो यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्हा आता हिंडू समस्त तीर्थी कारण असे पुढे बहुता म्हणोनी निरोप मागती. येणे परी जननियेसी गुरुमूर्ती सांगे विनवेसी पुनरपी विनवी पुत्रासी ऐका श्रोते एकचित्ते. पुत्रासी विनवी तये वेळ माते सांडुनी तुम्ही जरी जाल आणिक कधी न देखो बाळ केवी वाचू पुत्रराया. धाकुटपणी तुम्हा तापस धर्मी कवन आहे हर्ष धर्मशास्त्री ख्याती सुरस आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्ष बारा त्यावरी गृहस्थ धर्म बरा मुख्य असे वानप्रस्थ तदनंतरा घडती पुण्य अपरंपरा. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अति समर्थ मग संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणे परी. ब्रह्मचर्य मार्ग एका पठन करावे वेदादिका विवाह होता गृहस्थे निका पुत्रादिक लाधावे. यज्ञादिक कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे न्याया येणे विधी संन्यास असे मुख्या अग्राह्य संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिये संतुष्ट व्हावी मनीची वासना पुरवावी तदनंतर तपासी जावे संन्यास घेता मुख्य ऐसे. ऐकोनी मातेचे वचन श्री गुरु सांगती तत्वज्ञान एक नामधारका सुमन म्हणोनी सांगे सिद्धमुनी.
गंगाधराचा नंदन विनवितसे नमुन ते परिसा श्रोते जन श्री गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व एका सिद्ध सांगे नामधारका महाराष्ट्र भाषे करुनी टीका सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु नरहर हरिबाळ चरित्र लीला वर्णन नाम एकादशम अध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.